नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण एका अतिशय गहन आणि जीवन बदलून टाकणाऱ्या विषयावर चर्चा करणार आहोत. चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग हे भगवान बुद्धांनी सांगितलेले अमूल्य ज्ञान आहे. आपण सगळेच आपापल्या जीवनामध्ये असा विचार करत असतो की माझ्या जीवनामध्ये किती दुःख असते, मी किती दुःखी आहे, मी कोणते पाप कर्म केले की ज्याच्यामुळे मला एवढं दुःख भोगावं लागत आहे. आणि असं सुद्धा विचार करतो की माझ्या जीवनामध्ये सुख येते तर सुख सुद्धा का बरं जास्ती काळपर्यंत टिकत नाही, माझं मन का बरं अस्वस्थ राहते, याच्यावर कोणता उपाय आहे का, असे आपण स्वतःलाच प्रश्न विचारत असतो. भगवान बुद्ध म्हणाले, हो आहे, याच्यावर उपाय आहे. त्यांनी आपल्याला चार आर्य सत्य सांगितली आणि त्यावर मात करण्यासाठी एक व्यवहार्य मार्गही दाखवला, तो म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. आज आपण हे सखोलपणे समजून घेऊ, त्यातल्या प्रत्येक भागावर चर्चा करू आणि रोजच्या आयुष्यात त्याचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा पाहू. चला तर मग सुरुवात करूया. चार आर्य सत्यमधला पहिला सत्य आहे दुःख सत्य. जीवनात दुःख असते. पहिलं आर्य सत्य आहे की आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे. हे ऐकून थोडं धक्काच बसतो. याचा अर्थ असा की आपल्याला मिळालेल्या सुखासोबत अस्थिरता आणि बदलही येतो. आपल्या जीवनामध्ये दुःख आलं किंवा त्याच्यानंतर सुख जरी आलं तरी त्या दोघांना आपल्याला समता भावाने बघायचं आहे, सारखं समजायचं आहे. सुख आलं की अति खुश व्हायचं नाही आहे आणि दुःख आलं की अतिही दुःखी व्हायचं नाही आहे. दुःख आलं म्हणजे रडत बसू नये आणि सुख आलं म्हणजे खूपच हर्षित होऊ नये. तर समता भाव ठेवून जीवन जगायचं आहे, कारण ह्या जगामध्ये सगळं काही अनित्य आहे, म्हणजेच परिवर्तनशील आहे, बदलणारं आहे. सुख आलं की त्यानंतर दुःख येणारच, दुःख आलं की त्यानंतर सुख येणारच. दुःख जेव्हा आपल्या जीवनामध्ये येते तर नेहमीसाठी दुःख असते का? नाही. आपण बघतो लहानपणी छोटे मुलं जे असतात ते खेळण्यात रमतात, पण मोठे जेव्हा होतात तेव्हा त्यांच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या येतात.
ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्यापासून आपल्याला दूर जावं लागतं. आपण आपल्या आईवडिलावर प्रेम करतो, आपले आईवडील आपल्यावर प्रेम करतात. नवरा बायकोवर प्रेम करतो, बायको नवऱ्यावर प्रेम करते, बहीण भावावर, भाऊ बहिणीवर प्रेम करतो. पण ह्या सगळ्यांना एक ना एक दिवस यांच्यापासून दूर जावं लागतं. नोकरी मिळाली पण थोड्या वेळातच आपल्या नोकरीमध्ये जर संकट आलं तर खचून जायचं नाही. हे सगळं सांगतं की जीवनात सुख आणि दुःख दोन्हीही असते. त्यापासून पळून जाण्याऐवजी त्याचा स्वीकार करणं हे पहिले पाऊल आहे. सुख जरी येत असेल तरी त्याचा स्वीकार करायचा आहे, दुःख जरी येत असेल तरी त्याला स्वीकारायचं आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, जन्म दुःख आहे. छोटा बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हा रडत रडतच जन्माला येतो. जर तो रडला नाही तर डॉक्टर आणि त्याचे परिवारातले जे लोक असतात ते चिंतित होतात की बाळ का बरं रडला नाही म्हणून. तर बाळ का बरं रडतो? कारण त्याच्या लंग्समध्ये हवा गेली पाहिजे म्हणून तो रडतो. पण तो रडला नाही तर सगळे परिवारातले लोक चिंतित होतात. जन्म दुःख आहे. बाळ जन्माला आला तर रडत रडतच जन्माला आला, आयुष्यभर रडत असतो आणि मरताना पण रडतच असतो. तर अशा प्रकारे जन्म दुःख आहे. व्याधी दुःख आहे, म्हणजे आजारपण दुःख आहे. कोणी आजारी असला तर खूप खुश असते का? नाही. तर आजारपण सुद्धा दुःख आहे आणि वृद्धत्व दुःख आहे. म्हातारे झालो तर किती वेदना असतात, किती किती गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. तर वृद्धत्व सुद्धा आपल्यासाठी दुःखदायकच असते. वृद्ध झालो म्हणजे काही ना काही बिमाऱ्या येतात. खूप सारे कारणं असतात की ज्याच्यामुळे वृद्धत्वामध्ये आपण दुःखी असतो. प्रियापासून वियोग, आपण ज्यांच्यावर प्रेम करतो किंवा जे आपल्यावर प्रेम करतात त्यांच्यापासून वेगळं होणे, लांब होणे, ते सुद्धा आपल्यासाठी दुःखदायक असते. अप्रियाशी संयोग म्हणजे जे लोक आपल्याला आवडत नाही, आपण ज्यांना अजिबातही पसंत करत नाही, जर ते आपल्यासमोर आले तर ते सुद्धा आपल्यासाठी दुःखदायक असते. हे शब्द आपल्याला दाखवतात की दुःख हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं पहिलं आर्य सत्य दुःख सत्य. दुसरं आर्य सत्य आहे दुःख समुदाय, म्हणजे दुःख आहे तर दुःखाची कारणे सुद्धा आहे. विनाकारणाने दुःख येणार का? नाही. तर दुःख आर्य सत्य म्हणजे काय? दुःखाची कारण. आपण जेही काही मिळवण्याची इच्छा करतो, काय मिळवण्याची इच्छा करतो आपण आपापल्या जीवनामध्ये? पैसा, मान आणि प्रेम ह्या तिन्ही गोष्टी मिळवण्यासाठी रात्रंदिवस आपण मेहनत करतो आणि आपल्या भावना ज्या असतील त्याच्यावर आपण कंट्रोल करतो. तर पैसा कमवायसाठी आपल्याला जॉब करावं लागते, मान मिळवण्यासाठी, रिस्पेक्ट मिळवण्यासाठी तसे कार्य करावं लागतात. ठीक आहे. तर आपण पैसा, प्रेम आणि मान मिळवण्यासाठी त्यावर आसक्त राहतो, त्याच्यामुळे आपल्या अपेक्षा वाढतात आणि त्या पूर्ण नाही झाल्या की आपलं मन व्याकुळ होतं. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्याकडून अपेक्षा करतो, त्या लोकांनी जर आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही तर आपण व्याकुळ होतो आणि दुखी होतो. आपल्याला कोणती वस्तू आवडली ते आपल्याला घ्यायची आहे, परंतु आपण नाही घेऊ शकलो तरी सुद्धा आपण दुखी होतो, व्याकुळ होतो. नात्यांमध्ये खूप अपेक्षा ठेवल्या तर निराशा होते. आपण बघतो आपापल्या नात्यामध्ये आपण खूप अपेक्षा ठेवतो, ह्याने माझ्यासाठी असं केलं पाहिजे, त्याने तसं केलं पाहिजे, माझा मुलगा माझ्या हिशोबाने वागला पाहिजे, माझा नवरा माझ्या हिशोबाने वागला पाहिजे, मी जसं म्हणते तसं घरी माझ्या हिशोबाने झालं पाहिजे, माझं कुणी ऐकत का नाही. जेवढ्या आपण अपेक्षा ठेवल्या तेवढ्या आपल्या जीवनामध्ये निराशा येणार. आजचा हा जो जग आहे हा सोशल मीडियाचा युग आहे. याच्यामध्ये आपण बघतो लोक विविध प्रकारचे रील्स बनवतात, चांगले कंटेंट्स पण असतात, काही वाईट कंटेंट पण असतात. लोकांना लाईक मिळाले नाही की त्यांचा आत्मसन्मान कमी होतो. म्हणून बुद्धांनी आपल्याला सांगितलं आहे की लोभ, मोह आणि अज्ञान हे दुःखाचे मूळ आहेत. आपण सगळे लोभी असतो, लोभाच्या भारामध्ये आपण वाहून गेलो, त्यानंतर मोह आपण त्यागलं नाही आणि अज्ञान म्हणजे योग्य ज्ञान नसणे, हे सगळे दुःखाचे मूळ आहेत. जेव्हा आपण हे सगळं समजून घेऊ तेव्हा आपण त्यापासून हळूहळू मुक्त होण्याचा मार्ग शोधतो. तर आपण बघितलं दुसरं आर्य सत्य, दुःख समुदाय म्हणजे दुःखाची कारणे सुद्धा असतात. तिसरं आर्य सत्य आहे दुःख निरोध, म्हणजे दुःख उत्पन्न झाला तर दुःखाला संपवता पण येते. जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख आहे आणि आपण जर ते स्वीकारलं तर पुढचे प्रश्न काय काय असतात, मग कायम असंच राहणार का, माझ्या जीवनामध्ये कायमचं दुःखच राहणार का? पण बुद्ध म्हणाले नाही, आपण आपल्या जीवनामध्ये लोभ, द्वेष आणि अज्ञान यापासून जर दूर गेलो तर आपलं मन शांत केलं तर दुःख आपल्याला संपवता येतं. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, लोभ, द्वेष आणि अज्ञान यापासून लांब जायचं आहे आणि मनाला शांत करायचं आहे, म्हणजे आपल्याला दुःखाला संपवता येणार. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ध्यान आणि विपश्यनाचा अभ्यास करावा लागेल. ध्यान आणि संयमाने आपलं मन स्थिर होतं.
परिस्थितीला स्वीकारल्यावर संघर्ष कमी होतो आणि आपल्याला समाधान मिळतं. हे सोपं नाही आहे, पण अशक्यही नाही आहे. जसं आपण बघतो, बीज मातीमध्ये टाकला, बीज टाकला तर बीज उगवतो, त्याच्यावर वृक्ष उगवतो. तसंच जर आपण सरावाने मन शांत आणि स्थिर होतं. जर आपण रोज ध्यान करत राहिलो, विपश्यनाचा अभ्यास करत राहिलो, रोज प्रॅक्टिस करत राहिलो, तर आपलं मन शांत आणि स्थिर होत असते. चौथा आर्य सत्य आहे दुःख निरोधगामिनी पटिपदा, म्हणजे दुःख संपवण्याचा मार्ग. हा मार्ग म्हणजे दुसरा कोणताच नाही तर आर्य अष्टांगिक मार्ग आहे. त्यासाठी काय करावं लागते आपल्याला? योग्य विचार, योग्य कृती, योग्य जीवनशैली याने जर आपण आपलं मन शांत करू शकतो आणि जीवन अर्थपूर्ण बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला आपले विचार शुद्ध करायचे आहेत, आपले कर्म शुद्ध करायचे आहेत आणि आपली योग्य जीवनशैली ठेवायची आहे, तर आपण आपलं जीवन अर्थपूर्ण बनवू. आता आपण बघूया आर्य अष्टांगिक मार्ग. हा मार्ग कोणत्याही धर्माच्या सीमा ओलांडून सर्वांसाठी उपयुक्त आहे. मनुष्य जेव्हा जन्माला येतो तर तो कोणताही धर्म घेऊन सोबत जन्माला येतो का? नाही. तर त्याला मानवता धर्म हाच घेऊन तो जन्माला येतो, एक मानव बनून येतो. पण त्याचे आई वडील ज्या धर्माला मानतात तोच धर्म त्याला स्वीकारावा लागतो, नाही? आई वडील बुद्धिस्ट असतील तर आपण त्याला म्हणतो की हा महार आहे, बुद्धिस्ट आहे, जेही आहे, ठीक आहे. हिंदू असतील तर हिंदू आहे म्हणून तो ओळखला जातो. पण आर्य अष्टांगिक मार्ग जो आहे सगळ्या मानवासाठी आहे. हे काही कर्मकांड नाही, ह्याच्यामध्ये काही बली, काही कर्मकांड, काही पूजापाठ किंवा काही चढावा किंवा यज्ञ हवन हे सगळं करायची गरज पडत नाही. तर जीवन जगण्याची योग्य पद्धत म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग आहे. हा मार्ग 8 भागांचा आहे. पहिला आहे सम्यक दृष्टी म्हणजे योग्य विचार. दुसरा आहे सम्यक संकल्प म्हणजे योग्य हेतू. तिसरा आहे सम्यक वाणी म्हणजे योग्य बोलणे. चौथा आहे सम्यक कर्म म्हणजे योग्य कृती. पाचवा आहे सम्यक आजीविका म्हणजे योग्य उपजीविका. सहावा आहे सम्यक प्रयास म्हणजेच योग्य प्रयत्न. सातवा आहे सम्यक स्मृती म्हणजे योग्य जागरूकता. आणि आठवा आहे सम्यक समाधी म्हणजे योग्य ध्यान आणि एकाग्रता. आता आपण प्रत्येक भाग सविस्तर पाहूया. पहिला आहे सम्यक दृष्टी म्हणजे योग्य विचार.
सम्यक दृष्टी म्हणजे जीवनाकडे योग्य नजरेने पाहणे, सुख आणि दुःख अस्थिर असतं हे समजून घेणे. परमानंट असते का सुख आणि दुःख? नाही. सुख आणि दुःख हे दोन्हीही परिवर्तनशील आहेत, बदलणारे आहेत, म्हणून हे अस्थिर आहे हे समजून घेणे. आपण बघतो एखाद्या व्यक्तीची जर नोकरी गेली तर तो स्वतःला दोष देत असतो, पण नोकरी गेली म्हणून रडत जरी तो बसला तर काही उपयोग होणार का? नाही. ती परिस्थिती आहे असं समजून नवा मार्ग त्याला शोधावा लागेल. नोकरी गेली पण आता दुसरी नोकरी मिळवायसाठी त्याला प्रयत्न करावा लागेल. ठीक आहे, तर नवा मार्ग शोधायचा आहे, त्या परिस्थितीवर रडत बसायचं नाही आहे. मृत्यूवर रडणं स्वाभाविक आहे. आपण बघतो, आपण ज्यांच्यावर प्रेम करतो ते लोक मरण पावले, त्यांची मृत्यू झाली तर आपण रडतो त्यांच्या मृत्यूवर, हे स्वाभाविक आहे. पण त्याचा स्वीकार केला की आपलं मन शांत होते. कारण आपण सगळ्यांनाच माहिती आहे, जन्म झालेला आहे तर मृत्यू होणारच आहे, मृत्यू अटळ आहे. आपलं शरीर जे आहे ते क्षणभंगूर आहे, नष्ट होणार आहे. ही दृष्टी म्हणजे सम्यक दृष्टी आपल्याला संतुलित बनवते. दुसरं आहे सम्यक संकल्प म्हणजे योग्य हेतू. सम्यक संकल्प म्हणजे मनात काय विचार आहे हे महत्वाचे आहे. करुणा आहे, प्रेम आहे आणि अहिंसा याचा संकल्प आपल्याला करायचा आहे. जोही आपल्याला कार्य करायचा असेल, जर आपण संकल्प घेऊन तो कार्य केला तर आपण त्याच्यामध्ये यशस्वी ठरतो, सक्सेसफुल होतो. म्हणून संकल्प म्हणजे आपल्या मनामध्ये जेही विचार आहेत हे महत्वाचे आहेत. जेही कार्य करायचं आहे ते संकल्प करून तो कार्य आपल्याला करायचं आहे. आपल्यासोबत आपला मित्र असो, मैत्रीण असो, भाऊ असो, बहीण असो, जर त्याला चांगला जॉब लागला किंवा तो जास्ती पैसे कमवत असेल किंवा तो एक्झाममध्ये पास झाला, आपण फेल झालो, तर जेलसी अजिबात ठेवायची नाही आहे. तो यशस्वी झाला म्हणून त्याच्या यशामध्ये यश मानायचं आहे, बदल्याची भावना अजिबात ठेवायची नाही आहे. त्याच्या आनंदात आनंदी व्हायचं आहे. आपल्या वाणीने योग्य बोलायचं आहे, कोणालाही दुखावू नये असा संकल्प सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे योग्य संकल्प, काया वाचा आणि मनाने मी कुणाचंही मन दुखवणार नाही, वाईट कार्य करणार नाही, नाही तिन्ही अंगाने आपल्याला चांगले कार्य करायचं आहे असा आपण संकल्प करू शकतो. म्हणजे काय, सम्यक संकल्प, योग्य हेतूने आपण कार्य केला तर तो सक्सेसफुल होते. तिसरा आहे सम्यक वाणी म्हणजे योग्य बोलणे. आपण काय बोलतो यावर आपले नातेसंबंध आणि आपली मनाची स्थिती अवलंबून असते. कारण आपण जसे बोलतो तसेच आपले नातेसंबंध होतात आणि आपल्या मनाची स्थिती पण तशीच बनत जाते. आपण वाईट बोललो तर आपलं मन अस्वस्थ होते, आपण व्यवस्थित चांगले बोललो तर आपलं मन स्वस्थ राहते, शांत राहते. म्हणून आपल्यालाही नुकसान नको आणि इतरांनाही नुकसान नको अशी योग्य वाणी आपल्याला वापरायची आहे. आपण बघतो आपल्या मनासारखी एखादी गोष्ट झाली नाही तर आपल्याला त्या गोष्टीचा राग येतो आणि रागाने बोलल्यावर त्याच्यानंतर आपण पश्चाताप करतो. राग आला तर रागाच्या भरात आपण काहीही बोलून जातो. काहीही बोलल्यानंतर काही वेळाने आपल्याला जेव्हा लक्षात येते तर आपण त्या गोष्टीवर पश्चाताप करतो. म्हणून त्यासाठी आपल्याला सौम्य आणि सत्य बोलल्याने आपल्यातला विश्वास वाढतो आणि ते आपल्याला वाढवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला मधुर म्हणजे सौम्य आणि सत्य, खोटं बोलायचं नाही आहे तर खरं बोलायचं आहे. चौथा आहे सम्यक कर्म म्हणजे योग्य कृती. आपल्या कर्मामुळेच आपलं भविष्य घडतं. आपण जसे कर्म करतो तसंच आपलं भविष्य बनत जाते. आपण कुशल कर्म, पुण्यकर्म, चांगले कर्म केले तर आपलं आयुष्य सुखदायक होते. आपण पाप कर्म, अकुशल कर्म, वाईट कर्म केले तर आपलं आयुष्य दुःखदायक होते. जसं की आपण बघतो आपल्याला इतरांना मदत जर आपण केली तर आपल्याला मन शांत होते. म्हणून इतरांना मदत करायला पाहिजे. हिंसा करू नये, चोरी करू नये आणि कुणाचीही फसवणूक करू नये, कारण ते तात्पुरतं बरं वाटते पण काही वेळाने किंवा काही दिवसांनी आपलं मन अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालं तर मग आपल्याला पश्चाताप होते. म्हणून ज्याही गोष्टीमुळे आपल्याला पश्चाताप होईल अशा गोष्टी अजिबातही करायच्या नाही आहेत. पाचवा आहे सम्यक आजीविका म्हणजे योग्य उपजीविका. आपण जगण्यासाठी कोणते काम करतो हेही खूप महत्त्वाचं आहे बरं. आपण जगत तर आहो, आपलं घर चालवत आहो, पण आपण कोणते काम करत आहो, जे काम इतरांना हानी पोहोचवत नाही अशा मार्गाने जगणं आवश्यक आहे. आता बरेचसे लोक कोंबडी कापतात, बकरा कापतात, पण काय करतात ते प्राणी हत्या करतात. ठीक आहे, त्यांना तेव्हा तर काही वाटत नाही, पण कधी ना कधी त्यांना खूप वाईट वाटतं आणि प्राणी हत्या करणे हाही खूप मोठा अपराध असतो. काही लोक दारू विकतात, तर दारू विकल्यामुळे काय होते, लोकांचे आयुष्य बनते का? नाही, घरांची बर्बादी होते. म्हणून हे दोन्ही व्यवसाय करू नये. जसं नशिले पदार्थ आहेत, काही लोक नशिले पदार्थ ते काय वेगवेगळे नावं आहेत, नावं आपल्याला लक्षात आहेत नाही, ते सगळं विकतात, त्याचा बिझनेस करतात, ते सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. म्हणजे आपल्याला योग्य उपजीविका करायची आहे, योग्य बिझनेस करायचा आहे, योग्य कार्य करायचं आहे, ज्याच्यामुळे कुणालाही नुकसान होऊ नये. प्रामाणिक व्यवसाय आणि सेवा याने आपलं मन निर्मळ राहते. सहावा आहे सम्यक प्रयास म्हणजे योग्य प्रयत्न.
जर आपलं मन वाईट विचारांकडे गेलं तरी त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि चांगल्या विचारांचा अभ्यास करणं म्हणजेच सम्यक प्रयास आहे. वाईट विचार तर आपला मन करतोच, तर जरी वाईट विचार करत असेल तर त्याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवायचे आहे. त्याला सांगायचं आहे आपल्या मनाला की असे वाईट विचार करायचे नाही, कारण वाईट विचार केल्यामुळे त्याचा असर आपल्या शरीरावरती पडते. आणि चांगल्या विचारांचा अभ्यास करायचा आहे. तर हे केव्हा शक्य होऊ शकते? जेव्हा आपण आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करू, म्हणजे ध्यान आणि आपल्या जीवनामध्ये संयम हे स्वीकारू, तेव्हाच आपण आपल्या जीवनामध्ये चांगले विचार करू शकतो. तर त्यासाठी दररोज आपल्याला एक नियमित वेळ ठेवून त्या नियमित वेळेवर आपल्याला ध्यान करायचं आहे, ध्यानाचा अभ्यास करायचा आहे. कितीही आपल्या मनामध्ये नकारात्मक जरी विचार आले तरी स्वतःला प्रेमाने समजवायचं आहे. सातवा आहे सम्यक स्मृती, म्हणजे योग्य जागरूकता. आपण काय करतोय आणि काय विचार करत आहोत याची जाणीव ठेवणे म्हणजे जागरूकता असणे. आपल्या सगळ्यांना माहिती असते आपण कोणते चांगले कार्य करत आहोत किंवा वाईट कार्य करत आहोत, तर त्याची जाणीव ठेवणे. वाईट कार्य करत असणार तर ते टाळणे आणि चांगले कार्य करायला सुरुवात करणे. कारण आपण काय करतो, आपण काय आहोत हे फक्त आपल्याला माहिती असते, दुसऱ्या कुणालाही माहिती नसते. आपण फक्त लोकांना दाखवतो मी अशी आहे म्हणून, ठीक आहे. पण आरसा कुणाला माहीत दिसते? आपल्यालाच दिसते. आपल्यातला आरसा आपल्यालाच दिसतो. कोणताही काम करत असताना फक्त त्या कामाकडे लक्ष देणे, लक्षपूर्वक काम करणे. जेवत असताना फक्त जेवणावर लक्ष द्यायचं आहे. जर आपण चालत आहोत आणि चालताना डोळे बंद करून चालत आहोत तर काय होणार? व्यवस्थित आपण आपल्या घरी पोहोचू शकणार का? नाही. म्हणून चालताना पायाचे भान सुद्धा ठेवायचं आहे. आठवा आहे सम्यक समाधी, म्हणजे योग्य ध्यान. मन एकाग्र केलं की त्याला शांतता मिळते. तर त्यासाठी मन एकाग्र कसं करावं लागते? श्वासावर लक्ष केंद्रित करावं लागते. श्वास नासिकाद्वारे आत येत आहे, बाहेर जात आहे, कुठे टच होत आहे, अशा प्रकारे श्वासावर लक्ष केंद्रित करावं लागते, मन एकाग्र करावं लागते. या ध्यानामुळे आपल्या मनाची अस्थिरता कमी होते आणि आपलं मन स्थिर होतं. तर त्यासाठी दररोज आपल्याला 20 मिनिट तरी आनापानसतीचा अभ्यास करायलाच पाहिजे. ध्यान करत असताना विविध विविध प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये येतात. कितीही विचार आले तरी आपल्याला त्यांच्याकडे दुर्लक्ष करून फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. अशा प्रकारे एकाग्रतेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग हे आपल्या दैनंदिन जीवनात कसे काय उपयोगी ठरतात हे सर्व ऐकून तुमच्या मनात प्रश्न येतो, मी हे रोजच्या जीवनात कसं काय वापरू शकतो? तर त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आज मी करुणेने वागेल, सगळ्यासोबत आज मी करुणेने वागणार असा संकल्प करायचा आहे. दिवसभरात जेव्हाही आपल्याला राग येणार तेव्हा थांबायचं आहे आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. सोशल मीडियावर जास्ती वेळ न घालवता हे खरंच मला सुख देतं का असं स्वतःला प्रश्न विचारायचं आहे. दररोज 5 मिनिट तरी शांत बसून ध्यान करायचा आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात केलेल्या गोष्टींचा विचार करायचा आहे. असं जर आपण करत राहिलं तर हळूहळू आपलं मन हलकं होते, सकारात्मक होते आणि शांत होतं. चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग हे फक्त धार्मिक ग्रंथातील शब्द नाहीत, तर जीवन जगण्याची कला आहेत. आपण दुःख टाळू शकत नाही, पण त्याला सामोरे जाण्याची शक्ती आपण वाढवू शकतो. योग्य दृष्टी, योग्य संकल्प आणि योग्य कृती यांच्या आधारावर आपलं मन शुद्ध होतं आणि जीवन अर्थपूर्ण बनतं. आजपासून आपण स्वतःला एक छोटा संकल्प करू. मी प्रत्येक परिस्थितीकडे शांततेने पाहीन, करुणेने वागेन आणि सजगतेने जगण्याचा प्रयत्न करणार. हीच बुद्धांची शिकवण आहे आणि हाच मार्ग आपल्याला अंतर्बाह्य परिवर्तन देईल. आतून पण, अंतर्मनातून पण ह्या मार्गाद्वारेच परिवर्तन होणार आणि बाहेरून पण ह्याच मार्गाद्वारे आपल्या जीवनात परिवर्तन होईल. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.